नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. सो आज आहे तीन फेब्रुवारी. चला मग सुरू करूया. पहिला आहे आत्ताच बजेट झालेले एक फेब्रुवारीला आणि या बजेटमधलं एक महत्त्वाची आकर्षण केंद्र होतं ते म्हणजे टॅक्स कट. बारा लाखापर्यंत कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही. तर आत्ताचे जे नवीन टॅक्स स्लॅब आहेत ते याप्रमाणे झिरो ते चार, चारच्या पटीमध्ये त्यांनी टॅक्स स्लॅब केलेले आहेत. झिरो ते चार लाख, चार ते आठ, आठ ते बारा, बारा ते सोळा, सोळा ते वीस, वीस ते चोवीस आणि चोवीस प्लस असे त्यांनी चारचा पाढा घेतलेला आहे चोवीस पर्यंत. आणि उत्पन्न श्रेणीवरती कर किती पर्सेंट असेल तर झिरो ते चार मध्ये झिरो पर्सेंट आहे, चार ते आठ लाखामध्ये पाच टक्के आहे, आठ ते बारा मध्ये दहा, पाच, इथे पाचचा पाढा घेतलेला आहे, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि तीस. सो मॅक्सिमम किती आहे? तीस आहे. आणि ते चोवीस लाखाच्या पुढे तुम्हाला चोवीस लाखाच्या पुढे गेला तर तुम्हाला तीस टक्के टॅक्स द्यावा लागेल. आता तुम्ही इथे बघा, चार ते आठ आणि आठ ते बारा मध्ये पाच आणि दहा टक्क्याचा टॅक्स आहे. पण आपण न्यूज काय ऐकली की बारा टक्क्यापर्यंत इन्कम टॅक्स झिरो, टॅक्स नाही. तर मित्रांनो हे असं आहे की बारा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर जो टॅक्स आहे तो तुम्हाला रिबेट मिळणार आहे, म्हणजे सरकार तो तुम्हाला माघारी देणार आहे. सो प्लस मायनस झिरो म्हणून ते झिरो आहे. पण जर तुमचं उत्पन्न बाराच्या पुढे गेलं तर मात्र तुम्हाला हे टॅक्स लागू पडतील, हे स्लॅब लागू पडतील. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर चौदा लाखाचं इन्कम असेल तर त्याला हे वरचे टॅक्स स्लॅब लागू पडतील. ठीक आहे, चला पुढे बघूया. बारा लाख पर्यंतच्या उत्पन्नापर्यंत कोणतेही वैयक्तिक आयकर देणे नाही. किती द्यायला लागलं असतं बारापर्यंत? तर चार ते आठ मध्ये वीस हजार आणि आठ ते बारा मध्ये चाळीस हजार, तर टोटल साठ हजाराचा इन्कम टॅक्स माफ झालेला आहे. पगारदार करदात्यांसाठी ही मर्यादा पंच्याहत्तर हजारच्या मानक कपातीमुळे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख झाली आहे. स्टँडर्ड डिडक्शन हा कन्सेप्ट असतो. जर तुमचं जे इन्कम आहे पगारदारांचं त्यामध्ये पंच्याहत्तर हजाराचं स्टँडर्ड डिडक्शन लावता येतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं बारा लाख पंच्याहत्तर हजार सॅलरी असेल तर तो पंच्याहत्तर हजार सॅलरी त्यानं स्टँडर्ड डिडक्शन लावलं, जे की कपात आहे. मान स्टँडर्ड डिडक्शन म्हणजेच मानक कपात पंच्याहत्तर हजारची लावल्यानंतर बारा हजार पंच्याहत्तर बारा लाख पंच्याहत्तर हजारचं वजा पंच्याहत्तर बारा लाख येणार आणि त्या बारा लाखावरती टॅक्स झिरो आहे. नवीन रचनेमुळे काय होणार आहे तर कर लक्षणीयरित्या कमी होतील आणि त्यांच्या हातात अधिक पैसा राहील, घरगुती वापर वाढेल, बचत गुंतवणूक वाढेल. नवीन आयकरमुळे नवीन आयकरमुळे विधेयक स्पष्ट आणि थेट मजकुरात असेल, जेणेकरून करदात्यांना आणि कर प्रशासनाला समजणे सोपे जाईल, ज्यामुळे कर निश्चितता येईल कर निश्चितता येईल आणि खटले त्यामुळे कमी होतील. प्रत्यक्ष करातील सुमारे एक लाख कोटीचा महसूल वाया जाईल. आता हे जे गव्हर्नमेंटनं टॅक्स कमी केलेला आहे त्यामुळे गव्हर्नमेंटला डिरेक्ट टॅक्समध्ये एक लाख कोटीचं नुकसान होणार आहे. म्हणजे जे काही प्रॉफिट झाला असता, ते पैसे आले असते, ते येणार नाहीयेत. त्याला त्यांनी शब्द वापरलेला आहे फोरगोन, म्हणजे न मिळालेला प्रॉफिट जो की तुम्हाला मिळणार नव्हता. सो एक इमॅजिनरी किंमत आहे जी तुम्हाला मिळणार होती ती मिळणार नाही. सो असा एक लाख कोटीचा तोटा गव्हर्नमेंटला होणार आहे. सो गव्हर्नमेंटनं हे का टॅक्स यावेळेस कमी केलेला आहे, बारा लाखापर्यंत सूट का दिलेली आहे? कारण ही सूट दिल्यामुळे ग्राहकांच्या किंवाच पूर्ण सिटीजन जे आहेत, जे टॅक्स पेयर आहेत, या टॅक्स पेयरच्या हातामध्ये पैसा जाईल आणि ह्या पैसा गेल्यामुळे ते लोकांची स्पेंडिंग कॅपॅसिटी वाढेल, ते जास्तीत जास्त पैसा खर्च करतील. म्हणजेच इंटरनल डिमांड, डोमेस्टिक डिमांड वाढवण्यासाठी या प्रकारचा टॅक्स कमी केलेला आहे. नीट जर पाहिलं मित्रांनो तर याच्या आधी आपण ऐकलं होतं की पूर्ण जे आपले वोटर्स आहेत, पूर्ण वोटर्सच्या चार टक्के लोक फक्त टॅक्स पे करतात. परंतु या नवीन कर कर प्रणालीमुळे आता फक्त two to two point four percent लोक फक्त जे वोटर्स आहेत त्यातले फक्त two to two point four percent लोकच फक्त करदाते होतील. म्हणजे आपण जिथे ब्रॉड करायला पाहिजे टॅक्स कलेक्शनची नेट, तिथे आता ही स्मॉल झालेली आहे आणि कमीत कमी लोक अजून इन्कम टॅक्स भरतील. पण यामागे बरेच कारण आहेत, जिओ पॉलिटिकल रिझन्स आहेत. आपण एखाद्या रेग्युलर लेक्चरमध्ये हे डिटेल्समध्ये एकदा हे पूर्ण टॉपिक पाहूयात. त्यामध्ये यू एसचे इलेक्शन, ट्रम्प, जिओ पॉलिटिकल टेन्शन्स, आपल्याला भारताला इंटरनल कन्झम्पशन वाढवण्यासाठी लागणारी डोमेस्टिक डिमांड, ह्या सर्वच गोष्टी यामध्ये कारणीभूत आहेत. आणि मागच्याच वर्षी हे महत्त्वाचं आहे की मागच्याच वर्षी नवीन टॅक्स स्लॅब चालू केले होते आणि आता पुन्हा त्यांनी त्यामध्ये चेंजेस करून नवी न्यू टॅक्स स्लॅब आणलेले आहे. त्यामुळे ही गोष्ट पाहण्यासारखी आहे. आता ओल्ड टॅक्स रिजिममध्ये काय होते स्लॅब, तर पाच अडीच लाखापर्यंत झिरो होतं, अडीच ते पाच पर्यंत पाच टक्के होतं, पाच ते दहा लाखापर्यंत वीस टक्के होतं आणि दहा लाखाच्या पुढे तीस टक्के होतं. म्हणजे लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीचं बारा लाखाचं उत्पन्न आहे तर त्याला अडीच ते पाच लाखापर्यंत पाच टक्के म्हणजे किती, अडीच लाखाचे पाच टक्के बारा हजार पाचशे, पाच ते दहा लाखापर्यंत वीस म्हणजे किती झाले एक लाख रुपये, आणि बारा लाख म्हणजे वरचे दोन लाखाचे वीस टक्के आणि किती झाले, दहा लाखाच्या वरती गेला की झाले तीस टक्के, दोन लाखाचे तीस टक्के सिक्स्टी थाउजंड. हा एवढा टॅक्स द्यावा लागत होता, हा टॅक्स आता पूर्ण झिरो झालेला आहे. पूर्वी पाच लाखापर्यंत रिबेट होतं, त्यामुळे हे वरचे पैसे गेले, तर हा जो आहे हा पूर्ण प्रॉफिट आता मुलांच्या हातामध्ये किंवा जे नोकरी नोकरदार आहेत ज्यांचं उत्पन्न बारा लाखाच्या आत आहे त्यांचे पैसे सेव्ह होणार आहेत. पुढची न्यूज आहे, ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे अंतराळ आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर International Space Station I S S International Space Station आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रवास करणारे पहिले भारतीय अंतराळवीर म्हणून इतिहास रचण्याच्या तयारीत आहेत. अजून ते गेलेले नाहीत, पण आता ते जाणारे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जाणारे पहिले भारतीय होतील. हे ग्रुप कॅप्टन कोण आहे? ते एनडीए मधून, आपल्या इथं पुण्याच्या एनडीए मधून यांचं शिक्षण झालेलं आहे आणि आपले ते वैमानिक आहेत, आपल्या एअरफोर्समध्ये आहेत. हे ॲक्सिओम मिशन फोर या अंतर्गत हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला जाणार आहेत. भारत, पोलंड आणि हंगेरी यांच्यातील कोलॅबरेशनमुळे हे ॲक्सियम मिशन फोर आहे. ॲक्सियम मिशन जे स्पेस आहे आणि नासा जे आहे यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे मिशन केलं जाणार आहे. आता ह्या मेन मिशनचा उद्देश काय आहे, तर मेनली जे आपण इस्रोने काही मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये कशा प्रकारे प्लांटेशन करता येईल, कशा प्रकारे काय आपण म्हणू की खाण्याच्या गोष्टी तिथं उगवू शकतात का, त्याचबरोबर काही केमिकल रिॲक्शन तिथं करता येऊ शकतात का, कारण मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये रिॲक्शन आणि आपल्या पृथ्वीवरती रिॲक्शन यामध्ये फरक असतो, तर त्याचा अभ्यास करण्यासाठी यांना तिथं पाठवलं जाणार आहे. सो पुढची न्यूज पाहूया. इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो हा एक वर्ड आलेला आहे इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये. तर ही टर्म आहे कशासाठी वापरली जाते, तर digital transformation of manufacturing and supply chain management, यालाच इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोलाच स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग असे म्हणतात. सो आपल्याला इथे बघावं लागेल की इंडस्ट्री वन पॉईंट झिरो कोण आहे, two point zero, three point zero आणि आता फोर पॉईंट झिरोपर्यंत आपण आलेलो आहे. सो हे इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो हा आता सध्या महत्त्वाचं का झालेलं आहे, कारण इकॉनॉमिक सर्व्हेने पण याची नोंद घेतलेली आहे आणि याला पुश देण्यासाठी डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन कशाचं, मॅन्युफॅक्चरिंग आणि सप्लाय चेनचं करणं म्हणजे स्मार्ट मॅन्युफॅक्चरिंग करणं म्हणजेच इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आहे. पहिल्यांदा जे ॲग्रिकल्चर आहे ते इंडस्ट्री वन पॉईंट झिरो, त्यानंतर इंडस्ट्रियल रिव्होल्युशन आलं, स्टीम इंजिनाचा शोध लागला आणि जे काही इंडस्ट्रियल रिव्होल्युशन झालं युरोपमध्ये विशेषतः ते इंडस्ट्री टू पॉईंट झिरो होतं. त्यानंतर आत्ता जे आपल्या इथे झालेलं आहे पोस्ट इंडिपेंडन्स आपण पूर्ण जगामध्येच बघतोय की एक मोठ्या प्रमाणे औद्योगिक क्रांती झाली, I T आलं, सर्व्हिस सेक्टर मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, ते आहे इंडस्ट्री थ्री पॉईंट झिरो. आणि इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आहे तेच ए आय आणि आपण बऱ्याच गोष्टी आता जे पाहतोय ते इंडस्ट्री फोर पॉईंट झिरोमध्ये येतं. सो आपल्याला हे चार इंडस्ट्रीचे इव्होल्युशन आहे, म्हणजे नेक्स्ट व्हर्जन आहे आपण म्हणू इंडस्ट्रियलायझेशनचं, ते विचारात घेण्यासारखं आहे. पुढची एक महत्वाची टर्म आहे ती म्हणजे geo economic fragmentation. So industry four point zero आणि जिओ इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन हे दोन एक महत्वाचे वर्ड वाटतात, जे टर्म्स आहेत आपल्याला माहिती पाहिजेत, जे की इकॉनॉमिक सर्वेमध्ये वापरलेले आहेत. Geo economic fragmentation, economic survey काय म्हणतोय दोन हजार चोवीस पंचवीसचा, that global economic integration is black backsliding. म्हणजे आता हे जे जागतिक आपण जागतिकीकरण म्हणू, जे ग्लोबलायझेशन म्हणू, ते आता मागं चाललेले, with geo economic fragmentation replacing globalization. हे जिओ इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन आहे ते आता रिप्लेस करते कशाला, globalization, leading to a significant rise in trade restriction. यामुळे काय होणार आहे, जगामध्ये सगळीकडे ट्रेड रिस्ट्रिक्शन येणार आहे. आता हे एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, हे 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 आत्ताच आहे जिओ इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन इकॉनॉमिक सर्वेमध्ये. पण जर तुम्ही बघितलं दोन हजार तेराचं हे न्यूज आहे बघा, अकरा डिसेंबर दोन हजार तेरा बाय दोन हजार तेवीस सॉरी दोन हजार तेवीस बाय रिउटर्स. न्यूज काय आहे, I am F Gopinath हे इंडियन वंशाचे आहेत, डेप्युटी डिरेक्टर आहेत I am एफच्या. त्यांनी म्हणलेलं economic fragmentation could cut global G D P by seven percent. So दोन हजार आता पंचवीस चालू आहे, दोन हजार पंचवीसच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये हे टर्म वापरलेले इकॉनॉमिक सर्वेमध्ये, पण दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमध्ये यांनी ऑलरेडी हे वॉर्न केलं होतं की इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशनमुळे ग्लोबल जी डी पी हा सेवन पर्सेंटनं डाऊन येऊ शकतो, खाली येऊ शकतो. सो हे काय आहे, तर आपण ऐकतो की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आपण एल पी जी धोरण स्वीकारलं, ग्लोबलायझेशन केलं आणि त्यामुळे आपण एकदम चांगल्या प्रकारे आपली इकॉनॉमिक ग्रोथ झालेली आहे. पण आता जिओपॉलिटिकल जे रिलेशन्स आहेत ते बदलत चाललेले आहेत आणि ट्रेड आणि टॅरिफ यामध्ये कधीच कोण विनर नसतो, लक्षात ठेवा. ट्रेड हा कधी असा नाही होऊ शकत की प्रत्येक वेळेस तुम्हीच ट्रेडमध्ये प्रॉफिट करताय, पुढचा देश कायमच तुमच्याकडून लॉस का करून घेईल. So trade must be balanced, कारण तो कायमस्वरूपी एक तर्फी ट्रेड कधीच होऊ शकत नाही. आपण बघा चायनाकडून आपण कायम आयात करत असतो, आपल्या इथे पण बऱ्याच वेळा आवाज उठतो की आपण चायनाला काही एक्सपोर्ट करत नाही, फक्त आपण आयातच करतो, तर त्याच्याविषयी आपण काहीतरी करायला पाहिजे. सो कधी ना कधीतरी हा विचार प्रबळ होऊन आपण सर्व ज्या पॉलिसी आहेत त्या बघा इम्पोर्ट सबस्टिट्यूशनचा किंवा कमीत कमी चायनापासून इम्पोर्ट झालं पाहिजे. मग आपण काय केलं की इन्सेंटिव्ह दिले कंपन्यांना, आपण डोमेस्टिक काही त्याला अल्टरनेटिव्ह वापरता येतात का त्यासाठी आपण प्रयत्न केला. आपण आता गव्हर्नमेंट ह्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये बघा खेळण्याच्या उद्योगांमध्ये अवलंब कमी झाला पाहिजे, आपण डिपेंडन्सी कमी झाली पाहिजे चायना बरोबर, त्यामुळे त्यांनी त्याला त्या उद्योगाला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे काय झालं की भारत पण काय करतोय, त्यांच्या बदला जो ट्रेड डिफिसिट आहे चायना बरोबरचा तो कमी करण्यासाठी, म्हणजे आपण जेवढा इम्पोर्ट करतो त्या प्रमाणात आपण एक्सपोर्ट पण केला पाहिजे. आणि जर आपण एक्सपोर्ट करू शकत नसेल चायनाला तर आपण त्यांच्या इम्पोर्ट कमी केला पाहिजे आणि त्याच्यावेळी अल्टरनेट शोधला पाहिजे. हे आपण जसे प्रयत्न करतोय तसंच जगातील सर्व देश हा व्यापार डिफिसिट कमी करण्यासाठी, व्यापाराची तूट कमी करण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि त्यातूनच जर आता आपण गेल्या काही दिवसामध्ये बघितलं की युएसमध्ये जे काही पॉलिटिकल चेंजेस झालेले आहेत, जे नवीन प्रेसिडेंट आलेले आहेत, त्यांनी जे काही नवीन ट्रेड डिसिजन्स घेतलेले आहेत, नवीन इकॉनॉमिक डिसिजन्स घेतलेले आहेत, त्यामुळे एक नवीन ट्रेड वॉर निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने हे टर्म वापरलेली आहे की जिओ इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन. इथे फक्त इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन होतं, इथं टर्म वापरलेली आहे जिओ इकॉनॉमिक फ्रॅगमेंटेशन. ही कशाला रिप्लेस करेल? ग्लोबलायझेशनला रिप्लेस करेल. म्हणजे आता पूर्वीसारखं राहिलं नाही की तुम्ही कुठेही जावा माल विका, तो देश म्हणेल की नाही आमच्या इथे तुम्ही माल विकायचा नाही, आम्ही तुझ्यावरती पन्नास टक्के, साठ टक्के, शंभर टक्के टॅरिफ लावणार. दोनच दिवसामागे तुम्ही न्यूज बघितली असेल की आपण जे सुपर बाईक्स जे आहेत युएस मधून येतात त्याच्यावरच आपण टॅरिफ कमी केलेलं आहे. कारण मोदी आता युएसच्या दौऱ्यावर जाणार आहे, तर त्या दौऱ्यामध्ये काही आपल्या डिसिजन्स डिस्कशन्स व्यवस्थित व्हावे आणि आपल्यावरती युएसनं टॅरिफ लावू नये म्हणून आपण ही सुरुवातीला केलेली पहल आहे. कारण तुम्ही जर न्यूज बघितली असेल तर गेल्या दोन दिवसामध्ये युएसएनं कॅनडा, मेक्सिको आणि चायनावरती काही टॅरिफ लावलेले आहेत. आपण ते पुढे बघणारच आहोत. टॅरिफ युद्ध सुरू. Trade and tariff wars have no winners. म्हणजे व्यापार आणि टॅरिफमध्ये कोणते कोणीही विनर नसतं, कोणीही जिंकत नाही. हे कोण आहे बघा, ट्रम्प आहेत, हे मेक्सिकोचे प्रेसिडेंट आहे क्लोडिया, अँड कॅनडाचे प्राईम मिनिस्टर, हे रिझाईन केलेलं आहे पण हे केअरटेकर प्राईम मिनिस्टर अजूनही आहे जस्टिन ट्रुडो. आणि यांच्यामध्ये आता ट्रम्पने यांच्यावरती ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटचे टॅरिफ लावलेले आहेत. तर काय झालेलं आहे, ट्रम्प काय म्हणाले की कॅनेडियन आणि मेक्सिकन आयातीवरती ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट तसेच चीनी वस्तूंवरती अतिरिक्त टेन पर्सेंट कर आहे. लक्षात घ्या, अतिरिक्त म्हणजे जो आता आहे त्याच्यावरती आणखी टेन पर्सेंट कर लावला जाईल मंगळवारपासून. ठीक आहे, कॅनेडियन ऊर्जेला टेन पर्सेंट कमी दराचा सामना करावा लागेल. म्हणजे कॅनडापासून जे एनर्जी इम्पोर्ट केली जाते अमेरिकेमध्ये, कॅनडा हा एक मोठा एक्सपोर्टर आहे, अमेरिकेला तो सप्लाय करतो. काय करतो तर एनर्जी म्हणजेच पेट्रोलियम वगैरे सप्लाय करतो, त्याच्यावरती पण टेन पर्सेंट म्हणजे ट्वेंटी फाय पर्सेंट नाही तर टेन पर्सेंट त्याच्यावरती आयात कर लावला जाईल. आता याला कारण काय दिलेली आहेत, बेकायदेशीर इमिग्रेशन, जे याच्या मेक्सिकोमधून वगैरे त्यांनी भिंत बांधली होती बघा, मागचा जो ट्रम्पचा टेन्युअर तुम्हाला माहित असेल तर त्यांनी वॉल बांधली होती अमेरिका आणि मेक्सिकोमध्ये. आणि या ठिकाणी बघा, अंमली पदार्थाची तस्करी, जे मेक्सिकोमधून ड्रग्ज वगैरे जातात अमेरिकेमध्ये, तर त्याच्या तस्करीमुळं अमेरिकेचं खूप नुकसान होत आहे आणि ह्या दोन गोष्टींचं कारण करून त्यांनी हे टॅरिफ्स लावलेले आहेत कॅनडा, मेक्सिको आणि चीनी वस्तूंवरती. आता इथे हा नोट करण्याची मुद्दा आहे, लक्षात घ्या. युएसए तिच्या एकूण आयातीपैकी चाळीस टक्केपेक्षा जास्त आयात चीन, कॅनडा आणि मेक्सिकोमधून करतो. सो अमेरिकेची जी पूर्ण आयात आहे त्यातली चाळीस टक्केपेक्षा जास्त आयात या तीनच देशांमधून होते आणि तरी पण यांच्यावरती टॅरिफ लावलेला आहे, लक्षात घ्या. भारत कुठे पॉईंटमध्ये पण येत नाही त्यांच्यात. सो एवढी मोठी आयात ते करताय त्यांच्याकडून, तरी सुद्धा त्यांनी टॅरिफ लावले. मग त्याच्याच बदल्यामध्ये काय केलं जस्टिन ट्रुडोने काल रिटर्न आम्ही पुन्हा एकदा आम्ही आम्ही पण अमेरिकेवरती टॅरिफ लावणार याची घोषणा केलेली आहे. आणि जर तुम्ही आता सोशल मीडियामध्ये वगैरे पाहत असाल तर अमेर कॅनडाचे लोक जे आहेत ते आता त्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही मेड इन अमेरिका काही गोष्टी खरेदी करू नका. तुम्हाला म्हणजे एक देशप्रेम जागृत झालेलं आहे आणि कदाचित त्यांचे जे जस्टिन ट्रुडो आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. Trade and tariff wars have no winners, कोणी जिंकत नाही. Trump declared a national emergency under two laws, International Emergency Economic Powers Act या अंतर्गत त्यांना जे पॉवर मिळालेली आहे आणि दुसरा नॅशनल इमर्जन्सीज ॲक्ट, या दोन गोष्टींच्या अंतर्गत त्यांनी नॅशनल इमर्जन्सी लावलेली आहे आणि त्यामुळे त्यांना स्वीपिंग पॉवर्स मिळालेले आहेत to impose sanctions to address the crisis. So हे निर्णय त्यांनी एक्झिक्युटिव्ह डिसिजन घेतलेले आहेत आणि या डिसिजनसाठी त्यांनी एक नॅशनल इमर्जन्सी लावलेली आहे आणि हे नॅशनल इमर्जन्सी या या दोन ऍक्टच्या अंतर्गत जे युएस मधले आहेत त्या अंतर्गत त्यांनी ही इमर्जन्सी लावलेली आहे आणि यामुळे जागतिक स्तरावरती एक युद्ध सुरू होईल अशी भीती आहे. पुढची न्यूज बघूया. तेवीस पॉईंट सात टक्के वरून अठ्ठावीस पॉईंट चार टक्के काय भारताचं वाढती उच्च शिक्षण नोंदणी. सो वाढती उच्च शिक्षण नोंदणीमध्ये आपलं वाढ झालेली आहे. U D I S E plus दोन हजार तेवीस चोवीस नुसार भारतीय शालेय शिक्षण प्रणाली अठ्ठ्याण्णव लाख शिक्षक आहेत, चौदा पॉईंट बहात्तर लाख शाळा आहेत आणि चोवीस पॉईंट आठ कोटी विद्यार्थी आहेत. सो हा एक आकडा त्यांनी दिलेला आहे जो की विचारू शकतात की आपले ते किती विद्यार्थी आहेत. चोवीस पॉईंट आठ कोटी विद्यार्थी आहेत, अठ्ठ्याण्णव लाख शिक्षक आहेत आणि चौदा पॉईंट बहात्तर लाख शाळा आहेत. सरकारी शाळा एकूण शाळांपैकी सरकारी शाळा एकोणसत्तर टक्के आहेत, त्याच्यामध्ये पन्नास टक्के विद्यार्थी शिकतात आणि एकावन्न टक्के शिक्षक आहेत. खाजगी शाळांचा वाटा किती आहे? बावीस पॉईंट पाच टक्के ह्या खाजगी शाळा आहेत, ज्यामध्ये बत्तीस पॉईंट सहा टक्के विद्यार्थी आहेत आणि अडतीस टक्के शिक्षक आहेत. नॅश एन ई पी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस ने दोन हजार तीस पर्यंत शंभर टक्के ग्रॉस एनरोलमेंटचे लक्ष ठेवलेले आहे. Gross enrolment ratio gross enrolment ratio किती ठेवलेला आहे? शंभर टक्के. कधीपर्यंत? दोन हजार तीस पर्यंत. तर हे एक्झामच्या दृष्टीने ही फॅक्ट महत्वाची आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस ची कधीची आहे? न्यू जे न्यू नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे ही दोन हजार वीस ची आहे, जी दोन हजार तीस पर्यंत शंभर टक्के ग्रॉस एनरोलमेंट रेशिओचं टार्गेट ठेवते. आता यामध्ये हे युएस यामध्ये हे U D I S E काय आहे? तर Unified District Information System for Education Plus. So प्रत्येक डिस्ट्रिक्टची इन्फॉर्मेशन ठेवणारी एक सिस्टीम आहे. याचं जे ॲक्रोनिम आहे U D I S E plus. प्रत्येकाचं हे सुरुवातीचं लेटर घेतलेले आहे. Unified District District Information System for Education Plus. भारतातील शाळा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांची माहिती गोळा करणारी ऑनलाईन प्रणाली आहे आणि ही प्रणाली शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने तयार केलेली आहे. कुणी केलेली आहे? शिक्षण मंत्रालयानं तयार केलेली आहे. तर या अंतर्गत पूर्ण भारतातील सर्व शाळांची, शिक्षकांची, शाळेतल्या विद्यार्थ्यांची सर्वांची माहिती ही गव्हर्नमेंटकडे पोहोचते. सो हे एक चांगली गोष्ट आहे की उच्च शिक्षणामध्ये जी नोंद आहे त्याची वाढ झालेली आहे तेवीस पॉईंट सात वरून अठ्ठावीस पॉईंट चार पर्यंत. सो आपल्याला एक्झामच्या दृष्टीनं ह्या न्यूजमुळे नॅशनल न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे, जी दोन हजार वीसला आलेली आहे. याच्यावरती पण आपल्याला प्रश्न भविष्यामध्ये विचारले जाऊ शकतात. आजचे करंट अफेअर इथंच झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे काही व्हॅल्युएबल सजेशन असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा. Thank you.